New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील भाग्यरेखा चित्रमंदिर समोरील कामगार चाळ परिसरात 15 जूनला पूर्व वैमनस्यातून जर्मनी टोळीनं शस्त्रासह दहशत माजवली होती. भाड्यानं दिलेली चारचाकी वाहन परत न केल्याच्या कारणावरून या वादाला तोंड फुटलं होतं. यावेळी जर्मनी टोळीतील संशयितांनी एका युवकास बोलावून त्याला घेराव घालून दमदाटी करत विचारणा केली होती. याची कुणकुण लागताच जमावानं जर्मनी गँगवर प्रतिहल्ला केला होता. या हल्ल्यात तिघे जखमी झाले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या होत्या. त्यापैकी स्तवन आवळे याच्या फिर्यादीनुसार मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी एका अल्पवयीन मुलासह शुभम पट्टणकुडे, सचिन घोरपडे, साहिल फणीबंद, सूरज पाटील यांच्यासह 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यापैकी पट्टणकुडे, घोरपडे आणि पाटील या तिघांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली आहे, तर फणीबंद हा फरार होता. तब्बल 9 महिन्यानंतर फणीबंदला पोलिसांनी अटक केली. तपासासाठी आज त्याला कामगार चाळ परिसरात फिरवलं. यावेळी नागरिकांनी गर्दी केली होती.